सर्वांना समान न्याय, समता व बंधुत्वाच्या विचारांची प्रेरणा देऊन देशाला संवैधानिक दिशा देणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती लुंबिनी बुद्धविहार वडकी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम सकाळी 9 वाजता बुद्धविहार येथे सर्व समाजबांधवांच्या वतीने ध्वजारोहण करीत जय भीमचे नारे लावण्यात आले. नंतर दीपप्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करीत अभिवादन करण्यात आले. जयंतीनिमित्त सायंकाळी 5 वाजता महापुरुषांची भव्य मिरवणूक लुंबिनी बुद्धविहार वडकी येथून डफड्याच्या तालावर लहान बालकांसह युवक, युवती व महिला पुरुषांनी ठेका धरला. मिरवणुकीत रंगीबिरंगी प्रकाशांचा झगमगाट, फटाक्यांची आतिषबाजी करत अख्खे अनुयायी भीमगीतांवर थिरकले. वडकी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक अविस्मरणीय ठरली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती वडकी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ट्रॅक्टरवर वेगवेगळ्या फुलांचा साज, यात बाबासाहेबांच्या भरगच्च हसऱ्या चेहऱ्याच्या प्रतिमेची ओजस्वी भावमुद्रा, समोर प्रकाशमय वातावरण, यातच कलाविष्काराची मेजवानी म्हणून डफडे, बाबासाहेबांच्या जयघोषात ही मिरवणूक गावातील मुख्य रस्त्याने मार्गक्रमण करीत निघाली. दिवसभर रखरखती ऊन काहिली माजवीत असताना उन्हातही अबालवृद्ध अनुयायांनी बाबासाहेबांच्या गीतावर थिरकत ठेका शेवटपर्यंत कायम ठेवला. नंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उड्डाणपूल वडकी येथे या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या मिरवणुकीतून बाबासाहेबांप्रती असणारी नितांत श्रद्धा अधोरेखित झाली. संपूर्ण परिसर जय भीमच्या नाऱ्यांनी दुमदुमला होता. नंतर सायंकाळी भोजनदान देऊन सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम घेण्यात आला. या सत्कार सोहळा कार्यक्रमाचे उद्घाटक वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे, तर अध्यक्ष लुंबिनी बुद्धविहाराचे डॉक्टर प्रेमदासजी कांबळे हे होते. यामध्ये माजी सरपंच, पदाधिकारी व सेवानिवृत्त शिक्षक यांचा मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. नंतर स्वर साधना कलामंच चंद्रपूर यांचा प्रबोधनात्मक संगीतमय कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला व नागरिक उपस्थित होते. ही जयंती साजरी करण्याकरिता लुंबिनी बुद्ध विहाराचे अध्यक्ष डॉक्टर प्रेमदासजी कांबळे, डॉक्टर अशोक कांबळे, पुरुषोत्तम ठमके, रवींद्र कांबळे, डॉक्टर देवीदासजी तेलतुंबडे, शैलेश बेलेकर, राजूभाऊ गोटे, महेंद्रा करमनकर, गिरीश पुडके, रमेश गायकवाड, राजू ओंकार, प्रवीण बेलेकर, बंटी तेलतुंबडे, महिलामध्ये विजया बेलेकर, पुष्पाताई कांबळे, त्रिशंका गोटे, ज्योतिताई करमनकर, प्रियंका बेलेकर, संजीवनी वानखडे, मनीषा ठमके, सुहासिनी सातकर, पूनम गायकवाड यासह सर्व महिला, पुरुष, तरुण, तरुणी, समाजबांधव उपस्थित होते. मिरवणुकीत कोणताही अडथळा निर्माण होणार नाही याची खबरदारी म्हणून वडकी पोलिसांनी अतिशय नियोजनबद्ध चोख बंदोबस्त लावला होता.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.